प्रेमाला वयाचं बंधन नसतं असं म्हटलं जातं, कारण प्रेमाला अजोड अशा नात्याची उपमा देण्यात आलेली आहे. कलियुगात मात्र प्रेमाला कसलेच धरबंध राहिलेले नाहीत. अशी उदाहरणं वेळोवेळी दिसून येतात. एखादी मध्यमवयीन व्यक्ती आपल्या मुलीच्या वयाच्या तरुणीशी लग्न करते किंवा तरुण मुलाचं आपल्यापेक्षा जास्त वयाच्या महिलांवर प्रेम जडतं. असे अनेक प्रकार घडत असतात. उत्तर प्रदेशात अशीच एक घटना घडली आहे. तिथे एक ज्येष्ठ महिला तीस वर्षांच्या पुरुषासोबत पळून गेली आहे. यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. कानपूरमध्ये बजारिया पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात ही घटना घडली. पी रोडजवळ गावात राहणारं एक कुटुंब आहे. हे कुटुंब फुलांचा व्यापार करतं. त्यांचं घर माणसांनी भरलेलं आहे. पती, पत्नी, त्यांची तीन मुलं आणि आई असा तो परिवार आहे. तीन मुलांपैकी एका मुलाचं लग्न झालं असून त्याला एक मुलगाही आहे. त्यामुळे या फुल व्यापाऱ्याची पत्नी आजी झाली आहे. ही आजी नुकतीच तीस वर्षांच्या एका पुरुषासोबत पळून गेली आहे. त्यामुळे कुटुंबियांची नाचक्की झाली आहे. याहून आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती महिला अशा प्रकारे पळून जाण्याची ही पहिलीच वेळ नाही. आठ वर्षांपूर्वीही ती एका तरुणासोबत पळून गेली होती. मात्र त्यानंतर ती परत आली होती. यावेळी मात्र ती अद्याप परत आलेली नाही. कुटुंबियांनी तिच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकलेला नाही. त्यामुळे त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.